नमस्कार. तर आईचं त्यांचं बटाटा काढायचं काम चालू आहे बघा. इथं गोण्या भरल्यात, गोण्या शिवून ठेवल्यात. पाखरांना किती मज्जा येते बघा. हे बघा पाखरं. आणि हे बटाट्यांचं आहे ना पाला कापलेला आहे आणि तिकडं पाला कापायचा राहिला आहे अजून. आणि इकडं गडबड चालू आहे.
आज का उद्या मग आपण ते यायच्या आधी गाडी भरून गेल्या मग बसायचं बरं.
आणि इकडं आईची लय गडबड चालू आहे सध्या. काय आई लय गडबड चालू आहे?
गोण्या शिवाय जोर का ना.
बटाटा लईच मोठाला निघलाय. बारीक निघला तरी प्रॉब्लेम, मोठाला निघला तरी प्रॉब्लेम. हो का, हो का, एवढाला एक एक बटाटा निघलाय.
हे काय?
दोन बटाटे जर 1 किलोचेच बटाटे भरतात आहे ना काही.
हा.
हो का, हे एवढाले मोठाले बटाटे आहेत, कसं व्हायचं? वेफर्सला चांगले, पण आता वेफर्सचा सीझन पण नाही ना. इकडं आपला निळू भाऊ पण भरतोय.
शिवितोय देव.
हा गोण्या शिवतोय. आणि बघा जेवणाची बिवणाची तयारी. जेवण बिवण करून दुपारचं आणलं होतं. हे आईचा त्यांचा ऊस आहे. सूर्य चाललाय मावळायला. आता टेम्पो येणार, तर टेम्पो येणार आहे आता बटाटे न्यायला, म्हणून आईचं आता चाललंय लय घाई घाई शिवायचं काम. कधी पाहिजे त्यांना बटाटे?
आता गाडी येणार आहे.
नाही नाही, इजूला.
आज.
आजच पाहिजे काय? किती गोणे?
वडापाववाल्याला 4 का 5 सांगितलेत ना.
चार चार सांगितलेत ना.
वडापाववाल्याला.
मग कसं वाटतंय तुला?
शिवलाग.
एवढाले मोठाले बटाटे निघल्यात, चांगला माल भारी निघलाय. तुला वाटत होतं बटाटे मोठाले होतीन का नाही, होतीन का नाही. एवढाले मोठाले बटाटे झालेत ना आता.
फवारितोय, फोडितोय औषध, सोडितोय औषध, टाकीतोय खत.
<laughs> तर आहे ना हे मोठाल्या बटाट्यांना आहे ना कोणी भाव द्यायना का कोणी घ्यायना, असं झालेलं आहे आता.
बाजार उतरल्यात.
लोकांना पाहिजे मीडियम बटाटे आणि हे लय मोठाले आहेत, काय करायचं? लय बटाटे मोठाले निघालेत. हे बघा, हे एवढे हिरवे बटाटे निघलेले आहेत. हे बारकाले, बारीक मोठे हिरवे, आणि हा मीडियम बटाटा.
निळूला विचार ना बटाटे.
मोठं निघाले काय वाटत.
मग निळूभाऊ कसं वाटतंय? हा बरं वाटतंय का?
कसं काय मीडियम झाला असता आपला आता.
हाय ना, लईच मोठाले बटाटे निघले.
ते व्यापारी जे नाटक करतात ना.
व्यापारी नाटक.
व्यापाऱ्यांनी लय नाटक लावलंय, काय करायचं. 3 महिन्यात बटाटे निघले आईचे त्यांचे. इकडं पप्पांचं भरायचं काम चाललेलं आहे. आणि हा निळूभाऊ आहे ना ओडिसाचा आहे, पण एकदम प्युअर मराठी यायला लागली आता, आहे ना. किती वर्ष झाले इथं? 5 वर्ष झाले तिथं आलेलं. आणि तो ऊस तुटून जाणार आहे बरं का, पण काय त्याला काय कारखाना चालू आहे ना वाटतंय, है ना?
झालाय.
झाला का?
नंबर लागा ना.
नंबर लागाना झालाय, त्याच्यातले शेवऱ्या उगल्यात ऊसात.
आला का बाबा टेम्पोवाल्याचा फोन आला.
उसला
हॅलो, आता एवढं भारी म्हणते ना,
नाही आला अजून. मगाशी फोन केला ते म्हणले सैंदाण्याजवळ आहे.
लय खतरनाक.
सैंदाण्यातून बघा पण 17-18 किलोमीटर.
पप्पा बुगीची गोण नाही भरली त्यांना म्हणा.
हो चालेल ना. हो हो हो. हा चालते चालते. हा करू ना. बरं बरं चालेल चालेल.
बुगीची सांगा ना पप्पा,
हा गुगल पे नाही ना माझ्याकडे. बरं चालेल चालेल, गुगल पेला नंबर देतो ना तुम्हाला नंतर.
नंबर द्या नाही तर जा. तर अशा पद्धतीने आता आईचं त्यांचे बटाटे चाललेत आता.
आता भाजीसाठी मी दर पोत्याची सुतळी काढते, पण उद्या गोळा करायला लागला.
आणि त्या सुतळ्या सापडल्या तर बरं आहे आता इथं ह्या एवढ्या ह्याच्यात. हां
तू येते काय का जाऊ मी?
कुठं नाही जा तुम्ही, नितीन येईन ना.
टेम्पो आणायचा आहे.
त्या आलाय का काही, त्याला फोन करायला पाहिजे.
अजून मकाच कापितोय.
पाठक बाई बटाटा न्यायला या, तुम्हाला सांगितलंय तरी आज आल्या नाही. परत या लवकर, बटाटा घेऊन जा.
आणि पाटील बाई
पाटील बाईला बी सांगा, पाटील बाईन तुम्ही दोघी तिघी परत या. तुम्हाला काय न्यायचं तेवढं न्या बटाट, तुमच्या वजन आहे ना त्या वजनाप्रमाणे घेऊन जा.
<laughs> <laughs> म्हणजे एक गोणी.
एक गोण घेऊन जा.
<laughs>
ठीक आहे, नाही करायचं एकत्र, एक पर्सन घ्यायचं वाटून. एक जणीचा जाईन गॅस.
शेतकरी.
मग त्याच्यात झालं का मग तुमची भांडणं चलून द्यायची, मग गॅस होता. <laughs> हा.
आणि मला कमी भेटले. तिकडं होते काय?
बाबाच्या पुढे सगळे रस्ते चांगले.
तिकडं होते बरे.
हा, तिथंच आहे.
बघितलंच नाही म्हणते.
चाकणवरून जाणार मुंबई जायचं मग. चाकणच्या अलीकडूनच रस्ता आहे.
मग तू कुठे गेला होता?
त्याच्यात बघितलं म्हणतो.
इकडे चाकणमध्ये निघायचंच नाही कडेला मग.
आज लय गर्दी असते. तिकडे घ्या. हा, घेतो. बरोबर इथं ठेवलं.
उलटा करा का?
काटा उलटा कर इकडं आकडे. 54.
एवढंच आहेत का?
51.
आता अजून कुठं भरायचे का?
नाही. हा, मग त्याची कोण सावरून घेऊ.
एवढेच नाही येणार. किती बसते त्याच्यात?
बसाय किती बसतील पण आले
ते मोठा गोळा आहे ना ते.
आता गोळा आहे बरं का.
चांगलं खपलं.
गोळा लिहा आता गोळा.
चांगलं खपलं, खाली टोटल मार.
वेगळं पानावर घ्या. इकडे घ्या काका.
किती झालं? 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 40. 40 झाले का?
किती झाल्या?
40 झाले ना.
40 झाले का?
काय करता, राहू द्या तिथं.
मार्किंग करायला लागेल.